नमस्कार, INEX अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्याला ज्या पद्धतीने माहिती दिली होती त्या पद्धतीने आज 5 ऑगस्ट रोजी निकाल जाहीर झालेला आहे. मी आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. त्यावर result of MSET held on 7 April 2024 असं लिहिलेलं आहे. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. तिथे सिलेक्ट एक्झाम हा ऑप्शन आपल्यासमोर आहे आणि एक ब्लॅक ॲरो आहे, त्याच्यावर टच केल्यानंतर अशा पद्धतीने सगळ्या डेट्स आपल्यासमोर येतील. आपल्याला 7 April 2024 ही आपली परीक्षेची तारीख याच्यामध्ये निवडायची आहे. ते निवडल्यानंतर इथे दोन ऑप्शन आहेत, विथ मार्क्स, विदाऊट मार्क्स. तर आपण विथ मार्क्स हे ऑप्शन टिक करू शकता, त्याच्यामुळे आपल्याला आपले मार्क्स किती आहेत ते पण दिसतील. त्यानंतर इथे आपल्याला सीट नंबर आपल्या हॉल तिकीटवरून आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर इंटर नेम, आपलं कंप्लीट नेम, जो हॉल तिकीटवर ज्या पद्धतीने नाव आहे तसंच आपल्याला इथे आपलं नेम लिहायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि इथे registered mobile number, form fill up करताना आपण जो मोबाईल नंबर यूज केलेला आहे तो मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. ही सगळी डिटेल एंटर केल्यानंतर सर्च रिझल्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला रिझल्ट आपल्याला दिसून जाईल. INEX अकॅडमीला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.